आडकर फौंडेशन पुणे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आईये मेहेरबाँ कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गायिका शुभांगीमुळे प्रस्तुत या कार्यक्रमात OP Nayyar यांच्या गाजलेल्या हिंदी गीताचा कार्यक्रम पत्रकार भवन येथे उत्तम प्रतिसादात पार पडला. यासोबतच विजय केळकर, अविनाश सलगरकर आणि मोहम्मद मुनीर यांच्या आवाजाने रसिक मनावर राज्य केलं.
न जाने किसके घर चमके करे पीर हो तुम.
या कार्यक्रमासाठी केदार परांजपे, मोहन पारसनीस, मंदार गोडसे, किरण एकबोटे, आदित्य आपटे इत्यादींनी वादन साथ दिली. तर सूत्रसंचालन नीना भेडगावकर यांनी.